नमस्कार मित्रांनो, मी Arvind Phadke A P ब्लॉग्समध्ये तुमचं स्वागत करतो. तर अ, मित्रांनो, इथे आमच्या फडके कुटुंबाचं चार कुटुंब आहेत, त्यांचं खाना दिला जातो आणि आता आम्ही एक अ, बकरा आणलेला आहे आणि तलंग अशा आम्ही खाना देतो. तर अ, तुम्ही आमची मंडळी मागे पाहू शकता. तर आपण बघू की अ, किती पिढ्या आपलं खाणं देण्याचं चालू आहे. तर अ, चला आपण सर्व आपल्या माणसांना विचारूया. तर अ, ही बघा, ही सर्वजण बसलेली आहेत. अजून भरपूर लोक म्हणजे आमची चार कुटुंबाची सर्वजण, अ, छोटी मुलं, लेडीज अशा सर्वजण येणार आहेत आणि इथे जेवण अ, केलं जाईल. आणि तर चला पाहू आपण आपल्या विचारून घेऊ कसं काय. तर अ, काका, आपले आता किती पिढ्या चालू आहे म्हणजे हे?
नमस्कार, मी मारुती फडके, फडके कुटुंब.
हां
आमचं फडके कुटुंब म्हणजे आमचे पहिले आजोबा माधू चांगू फडके.
हां
माधू चांगू फडकेला चार मुलं, एक हिरू चांगू फडके, धर्मा चांगू फडके, आसू चांगू फडके, गणपत चांगू फडके. सध्या ही माझी पिढी, माझ्या माहितीनुसार आता माझे जमलेले सर्व माझे भाऊ आहेत, भावांची मुलं आहेत. ही आमची पाचवी पिढी आहे, जे आम्ही फडके कुटुंबाचा चेरोबाचा मान, जे आमची परंपरा आमच्या आजोबांनी चालू केली, त्या परंपरेनुसार सध्या आमची पाचवी पिढी आहे, जो आम्ही आज इथं खाना देतोय. त्याला आम्ही आमच्या हिशोबाने आमचं कुटुंब खाना देतो. दर तीन वर्षांनी एक बकरा आणि काली तलंग असा खाना असतो. आणि आमच्या पूर्ण कुटुंबामध्ये आजच्या परिस आजच्या स्थितीमध्ये एकूण तीस चुली आहेत. तीस चुलीमध्ये आमच्या तर तीस कुटुंबामधली एकूण माणसं कमीत कमी आज संध्याकाळी सात ते रात्री नऊ वाजेपर्यंत शंभर ते सव्वाशे माणसं जमतील. त्याही येऊन एकत्र जेवण करायचं आणि परंपरेनुसार किंवा ते मांस किंवा ते हाडं एकाच जागेवर बसून खायचे आणि ते राहिलेले मांस, हाडं, बाव जे काय राहतील ते एका जमिनीमध्ये खड्ड्यामध्ये पुरायचे. अशी आमची परंपरा आमच्या आम्हाला वडिलांनी शिकवली. येणाऱ्या पिढीला म्हणजे मी माझ्या मुलांना आणि माझे भाऊ भाऊ माझे भाऊ ते त्यांच्या मुलांना शिकून ही परंपरा आम्ही चालू ठेवू. ही परंपरा करण्याचं कारण का, याच्यामध्ये कुटुंबाला सर्वांना सुख शांती मिळतो. काही प्रॉब्लेम असेल, कुठं अडीअडचणी असेल, याच्यापासून आमची त्याच्यामध्ये सुरक्षा होतो, असं आम्हाला आमच्या आजोबांनी सांगितलं.
तर आपली आता किती पिढी म्हणजे कितवी पिढी ही चालू आहे तरी?
ही माझे सध्याची माझी पाचवी पिढी.
पाचवी पिढी.
पाचवी पिढीमध्ये आम्ही ही- मा- माझ्या माहितीनुसार ही पाचवी पिढी आहे. याच्या अगोदर आमच्या कातूर पंजोबा पंजोबा ही एवढं मा- आम्हाला डीपमध्ये माहिती नाही, पण माझ्यानुसार पाचवी.
चालेल. तर अ, बघा मित्रांनो, आपला सर्व असंच अ, चालू असतंय. तर अजून आहे रात्री नंतर जेवण आहे, तर आम्ही फुल अ, धमाल वगैरे करणार आहोत. तर तुम्हाला नंतर व्हिडिओमध्ये दाखवीनच मी. तर अ, बघा, इथे मटण शिजवायचं काम चालू आहे. आपले सिद्धेश फडके आणि योग्या ने मेन आमचे कुक अ, नाना आहेत हे धनराज फडके आणि हे काका आमचे.
इकडे सर्व बसलेत आणि चालले सर्व वर्गणी कशा प्रकारे गोळा केली आणि सर्व हिशोब चाललेला आहे. आणि इकडे आपले मोठे काका
झाला.
डॉन बोलतो आम्ही, दादा आमचे. तर इथं त्यांचं काम चालू आहे. काय चाललं आहे दादा?
ए मंडी वगैरे.
मुंडी पाय वगैरे त्यांचं सेपरेट इकडं चाललंय. मस्त वास सुटलाय. आणि इकडे सुद्धा हे आमचे मेन कुक.
नाही नाही याच्यामध्ये.
मस्त असा लाल कलर आलेला आहे.
पनीर
टाक झाला ना पाणी तो.
मस्त आता जेवण चालू आहे. हे बघा आमचे नाना चेक करतायत शिजला की नाही. आता
नाही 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 रे, नाही रे, नाही रे, तोडून बघ ना हातात, हातात तोडून बघ ना.
शिजला का? चेक करतात शिजलं की नाही. शिजलं की नंतर भात वगैरे हे करतील, शिजवतील आणि सर्व जेवण तयार करून ठेवतील. नंतर संध्याकाळी सर्व मंडळी येईल आणि जेवण सुरुवात होईल.
जेवलो ना पहिले आपण
दीदी पण आले आमची. दीदी नंतर खाशील ना?
कसला हलत नाही बाव दिसायला नाही पाहिजे.
शिजला का मटण आपला?
नाही ना, चालले रे अजून.
एकदम भारी मस्त कलर वगैरे आलाय, जबरदस्त दिसतंय सर्व. हे बघा इथे आपले सर्व देव मांडून झालेले आहेत. आता पूजा सुद्धा केली. आता नारळ लिंबू सर्व इथे प्रसाद म्हणून द्यायचा आहे. आणि जो बकरा कापलेला आहे त्यांची कलेजी टेटा सर्व कलेजी वगैरे प्रसाद म्हणून ठेवायचा आहे. हा फोडा. तर झालंय आता पूजन वगैरे सर्व केलंय, नारळ फोडलंय. हे बघा आपलं इथं पूर्ण अशा प्रकारे मांडणी केलेली आहे. आता प्रसाद ठेवतायत सर्व.
साईडचे काढ ना
हे बघा आता सर्व प्रसाद वगैरे ठेवून सगळ्यांना प्रसाद दिला जाईल. आता सगळ्यांनी पाया पडून घ्यायचं.
तू पापड ये.
ही आमची वडिलोपार्जित म्हणजे परंपरा चालू झालेली आहे. आता त्याच्यानंतर आम्हाला सुद्धा पुढे असंच करायचं आहे आणि पुढे असं चालवायचं आहे. सर्व रीतिरिवाज आपलं चालू राहिलं पाहिजे.
देशील सगळ्यांना.
सगळी एक जण लागेल ना. आता वाटा एक एक
जा बाप्पाच्या पाया पड जा.
येतील तेवढं ना द्यायला लागेल.
तर चला आता मी सुद्धा पाया पडून घेतो.
चांगला चांगला साईडचा फक्त
कुठे नाचका चांगला असतोय आमोशाला.
तिकडे उभा राहा. ह्यो साईडचा फक्त चांगला आहे ते तडकला होता ना.
चांगला आहे रे, साईडचा खराब आहे, साईडचा खराब आहे. धर कार न प्रसाद कर कापतो.
हो जरा कवटी काढ. ही पण वाटी घे खालची.
बाप्पा बाप्पा कुठे बाप्पा? बाप्पा कुठे? बाप्पा
पाय पडून घ्या हो.
हा मला पाया पड कसं लागतं.
आता सर्वांचं पाया पडून होईल आणि नंतर संध्याकाळी सर्वजण येतील तेव्हा सुद्धा पाया पडतील आणि पूर्ण आमचा मानपान होईल. तर हे बघा आता जेवण चालू झालेत, सर्व मंडळी आलेली आहे, अजून यायची बाकी आहेत. हा इथे जेवायला बसलेत सर्व लहान मुलं, सर्व महिला मंडळ. इथे बघा सर्व काम चालू आहे. हे बघा ही छोटी मंडळी, सगळी छोटी मुलं आपली बसली आहेत. आणि हे बघा ही पण मस्त जेवायला. आणि ह्यो आमचा बुवा आहे, हा नाही खाणार, हा फक्त आलाय. आणि ही दीदी आहे आमची. हा आणि इकडं मोठ्या मंडळींचा कार्यक्रम चालू आहे, तर तिकडं जात नाही जास्त, इकडंच हे करतंय. बाकी मंडळी इकडं बसले सगळे. आमचा पाप्या बाई, पुष्पा बाय, पुष्पा काली नको बघू, कालोखात राहिलाय तो. आणि या इकडं आहेत सर्व. आजाबाई काय आमचा बॉडी बिल्डर बघा. हा तू खा. हे बघा हे आपली सगळी मोठी मंडळी बसले, पाहुणचार चालू आहे त्यांचा सगळ्यांचा. जोरात काम चालू आहे सगळ्यांचा. तर जाऊ द्या, करू द्या त्यांना, आपण इकडे जाऊ. इकडे बघा हा ही सगळी मंडळी मस्त जेवण अजून भरपूर येतील, अजून जेवण चालेल.
ए, ते पीस का? ए पीस का भेटतं कशाला?
हॅलो, समस्त फडके परिवार, सर्वांनी व्यवस्थित ऐका, मी काय बोलतो ते व्यवस्थित ऐकून घ्या. आता आम्ही दुपारी तर बसल्यानंतर आम्ही सविस्तर चर्चा केली. त्या चर्चेमध्ये असं ठरलं का बाबा नक्की म्हणजे एक काय कार्यक्रम आहे नक्की काय, कारण काय काय माहितीच नाही. नुसतं जेवण आहे जेवण आहे, चला बकरा आहे, भाकरी केल्यात, मटण केलं, खातात, घरी जातात. तसं नाही, तर आपलं वंशज बोलतात. वंशज म्हणजे कोण? आपण फडके कुटुंब. तर फडके कुटुंबामध्ये कोण आहे? तर आपला मेन आहे चांगू माधू फडके. हे आपले आजोबा, म्हणजे कितवा आजोबा कितवा पंजोबा ते माहिती नाही, पण सध्या मी पिढीमध्ये पाचवा आहे. या पिढीमध्ये चार लोक जन्माला आली. त्याच्यामध्ये आला पहिला एक हिरू चांगू फडके, धर्म चांगू फडके, हसू चांगू फडके, गणपत चांगू फडके. ही आपली हिरू चांगू फडकेची दुसरी पिढी. त्याच्यानंतर मी पाचवी पिढी. ही मी पाचवी पिढी असताना आता हा कार्यक्रम हा कार्यक्रम म्हणजे काय, तर हा कार्यक्रम म्हणजे चेरोबाचा थोडक्यात मानपान, ज्याला बोलतात देवाचं मानपान देतो आपण. हा दर तीन वर्षांनी आपण करतो. करण्याचं उद्दिष्ट काय आहे का, म्हणजे आपण घरी मटण मच्छी खात नाही का, का इथं जेवाचं कुटुंब नाही, असं नाही. तर माझी मुलं बालं, माझी आई वडील किंवा माझ्या कुटुंबाचा प्रत्येक सदस्य यांच्यावर येणारा संकट, येणारा येणाऱ्या काय दृष्टी किंवा कुठे नजर घटना, ह्या कोणत्याही गोष्टी घडू नये किंवा माझा संसार सुखाने चालावं यासाठी देणाऱ्या चेरोबाचा हा एक मानपान आहे. आता हे कुटुंबामध्ये माझी पाचवी पिढी आहे. याच्या पुढे याच्या पाचव्या पिढीमध्ये येणारे येणाऱ्या पुढच्या पिढी आहेत, त्यांनी हे कार्यक्रम चालू ठेवायचं. जो आम्ही हा कार्यक्रम केला, आमचा चेरोबाचा जो मानपान केला तो योग्य होता. हा कार्यक्रम सध्या आमच्या पिढीमध्ये आमच्या पिढीमध्ये करताना आमचे माताजी बालकृष्ण फडके म्हणजे आमचे आबा आणि रवींद्र फडके, डॉन धनराज फडके, सत्यवान फडके आणि स्वतः मी. आता ह्या कुटुंबामध्ये एक हनुमान फडके आहेत. याच्यानंतर येणारी पिढीमध्ये आमची जी कुटुंबातले आमची मुलं आमची मुलं बाल आहेत ते हा व्यवस्थित कार्यक्रम पार काढावा आणि ही रूपरेषा चालू ठेवायची, प्रत्येकाने असं सहभाग घ्यायचं.
तर बघा, आपली माहिती सर्व सांगितलेली आहे. इथे आता सर्व मंडळी आहे, म्हणजे पुढे लहान मुलांना सगळ्यांना माहिती व्हावं यासाठी आता उद्देश केलेला आहे सगळ्यांना.
कुटुंबाला माहित तरी बायका पोरा.
तर इथं तुम्ही बघू शकता सर्व जेवण करण्यासाठी बसलेले आहेत. हे बघा सर्वजण इथे आपले सर्व भाऊ सर्व इथे बसलेले आहेत. आणि आमचा हा मेन बॉडी बिल्डर पाहू शकता तुम्ही.
टाकतो तिकडे युट्यूबला.
तर अ, चला सर्व आपण आनंद घेतलेला आहे, अजून भरपूर मजा वगैरे घेतलेली आहे आणि सर्व जण इथे जेवत आहेत आणि इथे बसलेले आहेत.
एक थोडक्यात घे.
अजून थोड्या वेळानंतर आमचा कार्यक्रम पूर्ण होईल.